आज हिवाळी अधिवेशनाचा 6वा दिवस. आज पुन्हा मराठा आरक्षणावर चर्चा होण्याची शक्यता. राज्यात शांतता ठेवायची असेल तर प्रकाश आंबेडकरांना मुख्यमंत्री करा, मराठा आरक्षणावरील चर्चेदरम्यान बच्चू कडू यांचं वक्तव्य. मला गोळी मारली जाईल, विधानसभेत मंत्री छगन भुजबळांचं वक्तव्य. पोलिसांकडून दिलेल्या अलर्टची दिली माहिती. महायुतीच्या समन्वय समितीची आज बैठक. बैठकीत आगामी लोकसभा निवडणुकीबाबत होणार चर्चा. राज्यातील जागा वाटपाबाबतही बैठकीत चर्चा होण्याची शक्यता. केंद्राचं पाहणी पथक आज बीड जळगावच्या दौऱ्यावर. जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागाची करणार पाहणी. शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या समस्या घेणार जाणून. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांसाठी खुशखबर. राज्यात लवकरच 23,628 पोलीस शिपायांची भरती होणार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची घोषणा. जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी आजपासून सरकारी कर्मचारी बेमुदत संपावर. सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करणार. जुन्या पेन्शन योजनेसह अन्य मागण्यांसाठी राज्य सरकारी कर्मचारी आजपासून संपावर. या संपात पुणे शहर आणि जिल्ह्यातील 60,000 कर्मचारी सहभागी होणार असल्याची माहिती. कोल्हापूर जिल्ह्यातील सरकारी कर्मचारी संपावर. जुन्या पेन्शन लागू करण्याच्या मागणीसाठी संपाचं हत्यार. नाशिक महानगरपालिकेतील कर्मचारी आज काळ्या फिती लावून काम करणार. जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीसाठीच्या राज्यव्यापी संपाला पाठिंबा देण्यासाठी निर्णय. जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी राज्य शासनाच्या सर्व कर्मचाऱ्यांचा आजपासून संप. यात आरोग्य कर्मचाऱ्यांचाही सहभाग. यामुळे रुग्णसेवा विस्कळीत होण्याची शक्यता. आजपासून पुकारण्यात आलेल्या बेमुदत संपावर जिल्हा परिषदेचे कर्मचारीही सहभागी होणार. जुनी पेन्शन लागू करण्यासाठी संपाचा निर्णय. महाराष्ट्र राज्य चतुर्थश्रेणी सरकारी कर्मचाऱ्यांचा संप सुरूच. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत तोडगा न निघाल्यानं सुकाणू समितीचा संप सुरूच ठेवण्याचा निर्णय. विविध मागण्यांसाठी आजपासून परिचारकांचा संप. संपात सरकारी रुग्णालयातील सर्वच परिचारिका सहभागी होणार. यामुळे आरोग्य यंत्रणेवरही ताण येण्याची शक्यता. महाराष्ट्र ATS कडून ठाण्यातील गौरव पाटील नावाच्या तरुणाला अटक. पाकिस्तान गुप्तहेर यंत्रणेला भारतीय प्रतिबंधित क्षेत्रातील गोपनीय माहितीचा पुरवल्याचा त्याच्यावर आरोप. नव्या ओपिनियन पोलनुसार भाजप पुन्हा सत्तेत येणार. मात्र 2019 मधील 353 जागांपेक्षा एनडीएच्या जागा घटणार. 2024 मध्ये एनडीएला 296 ते 326 जागांची शक्यता, तर इंडिया आघाडीला 160 ते 190 जागांची शक्यता.
मुंबईच्या पालिका आयुक्तांवरील शिंदेंच्या शिवसेनेत आणि ठाकरेंच्या शिवसेनेत जुंपली. यावेळेस पालिकेतील 4 अधिकाऱ्यांच्या नियमबाह्य बढतीवरून सभात्याग. खासदार गिरीश बापट यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या पुणे लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक जाहीर होण्याची शक्यता. पोटनिवडणुकीसाठी प्रशासन सज्ज. राज्यात ज्या जिल्ह्यात शासकीय रक्तपेढी नाही अशा प्रत्येक जिल्ह्यात रक्तपेढी उभारण्यात येणार. सार्वजनिक आरोग्य मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांची घोषणा. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष AY Patil यांनी देवेंद्र फडणवीसांची घेतली भेट. यामुळे AY Patil भाजपात जाण्याच्या चर्चांना उधाण. आमदार भरत गोगावले आणि आमदार नितीन देशमुखांमध्ये जुगलबंदी. आमच्यावर आरोप केल्याशिवाय त्यांचं दुकान चालणार नाही, गोगावलेंचं वक्तव्य. तर सुरत हे चांगलं शहर असल्यामुळे आम्हीही बघायला गेलो, नितीन देशमुखांचा पलटवार. 22 जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा. या सोहळ्यासाठी जळगावमधील 4 महंतांना आमंत्रण. मुंबईतील बेस्टच्या सर्व गाड्यांचे 2027 पर्यंत इलेक्ट्रिक बसमध्ये रूपांतरित करण्यात येणार. मुंबईकरांना चांगली आणि प्रदूषण मुक्त सेवा देण्यासाठी हा निर्णय, मंत्री उदय सामंत यांची घोषणा. राज्यात ST महामंडळानं प्रवाशांसाठी डिजिटल पेमेंटची सुविधा केली सुरू. यासाठी नवीन अँड्रॉइड तिकीट मशीन वाहन चालकांना उपलब्ध. यामुळे आता प्रवाशांना तिकिटासाठी UPI payment वापरता येणार. ST प्रवाशांसाठी खासगी उपहारगृहांमध्ये 30 रुपयात चहा नाश्त्याची योजना. मात्र ही योजना नावालाच असल्याचं उघड. उपहारगृहात नाश्त्यासाठी अमाप पैसे उकळण्यात येत असल्याचा प्रवाशांचा आरोप. मुंबईत गेल्या 11 महिन्यात AC लोकलमधून विना तिकीट प्रवास करणाऱ्या 36,987 प्रवाशांवर कारवाई. यात 1 कोटी 24 लाख रुपयांचा दंड वसूल. मुंबईत वेग मर्यादेसाठी नव्यानं निर्बंध. जनतेस होणारा धोका, अडथळा, गैरसोय टाळण्यासाठी मुंबई शहरातील काही मार्गांवरील वेगावर निर्बंध. नव्या वर्षात मुंबई ते अहमदाबाद रेल्वे प्रवास अधिक वेगवान होणार. गाड्यांचा वेग प्रतितास मार्च महिन्यापासून 130 किलोमीटरवरून 160 किलोमीटरवर होणार. लोकमान्य टिळक टर्मिनस ते महू जंक्शन दरम्यान 18 डिसेंबरपर्यंत नवीन साप्ताहिक एक्सप्रेस सुरू होणार. या नवीन एक्सप्रेसमुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार. मुंबईत लवकरच 12,49,400 रुपयांची भूमिगत कचरापेटी दाखल होणार. सुरुवातीला 15 कचरापेटी खरेदी करण्याचा पालिकेचा निर्णय. यासाठी मुंबई महानगरपालिकेचा 1,87,41,000 रुपयांचा खर्च. निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन एक वर्षाहून अधिक काळ उलटला तरी मुंबईतील सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प कार्यान्वित न झाल्यानं प्रकल्प तातडीनं कार्यान्वित करा, आमदार अस्लम शेख यांची विधानसभेत मागणी.
नाशिकच्या महानगरपालिकेतील 587 पदांच्या नोकर भरतीची तयारी अंतिम टप्प्यात. अग्निशमन आणि आरोग्य विभागाच्या पदभरतीची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार. सीबीएसईकडून 10वी आणि 12वीच्या प्रात्यक्षिक परीक्षांसाठी मार्गदर्शक सूचना जारी. गुण भरल्यानंतर त्या सुधारणा करता येणार नाहीत, सीबीएसईचं स्पष्टीकरण. सीईटी सेलनं 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठीच्या 19 सीईटी परीक्षांचं सुधारित वेळापत्रक केलं जाहीर. 2 मार्च ते 12 मे 2024 या कालावधीत होणार परीक्षा, तर MHT CET परीक्षा 16 ते 30 एप्रिल दरम्यान पार पडणार. छत्रपती संभाजीनगर विभागात यंदा 10वी 12वीच्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ. यावर्षी 10वीला 1,86,000 तर 12वीला 1,76,000 विद्यार्थ्यांनी परीक्षा अर्ज भरले. विभागीय मंडळाच्या अधिकाऱ्यांची माहिती. पिंपरी चिंचवडमधील मेट्रो इको पार्कला वाचवण्यासाठी स्थानिक एकवटले. पार्क निवडणूक आयोगाला हस्तांतरित करण्यात आल्यानं जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला पार्कला टाळा. मुलुंडमध्ये सांस्कृतिक कला केंद्र उभारण्यात येणार. यासाठी मुंबई महानगरपालिकेकडून 21 कोटींचा निधी खर्च केला जाणार. जानेवारी 2024 मध्ये या केंद्राच्या उभारणीला सुरुवात होणार. मी लावणी डान्सर नाही, मी डीजे डान्सर आहे. मी कधीही स्वतःचा उल्लेख लावणी डान्सर म्हणून करत नाही. नृत्यांगना गौतमी पाटीलचं ट्रोलर्सना प्रत्युत्तर. अलिबागमधील 19 बंगल्यांच्या कथित घोटाळ्याप्रकरणी 17 जानेवारीला सुनावणी. ग्रामपंचायतीच्या रजिस्टरमधून ही प्रॉपर्टी गायब केल्याचा किरीट सोमय्यांचा आरोप. गोविंद पानसरे हत्या प्रकरणी दुसऱ्या संशयित वीरेंद्रसिंह तावडे याला साक्षीदारांनी न्यायालयात ओळखलं. पंच साक्षीदारांचा सरतपास आणि उलट तपास या प्रकरणी पुढील सुनावणी 5 ते 6 जानेवारीला. नाशिकमध्ये परवाना नूतनीकरणाअभावी 80 रुग्णालय अनधिकृत असल्याची माहिती समोर. या रुग्णालयांना महापालिका प्रशासन बजावणार नोटिसा. कोल्हापूर जिल्ह्यातील निरक्षरांची संख्या 8 लाखांवर असल्याचं समोर. या 8 लाख निरक्षरांना साक्षर करण्याचं शिक्षण खात्यासमोर आवाहन. मार्च 2023 पर्यंत किमान 32,000 निरक्षरांना साक्षर करण्याचं उद्दिष्ट. गोकुळच्या दूध संकलनामध्ये गेल्या 2 महिन्यांमध्ये मोठी वाढ, 2 लाख लिटरनं वाढ. यामुळे गोकुळचं सरासरी दूध संकलन जवळपास 17 लाखावर. कोल्हापूर शहरात 100 कोटींचे रस्ते करण्यासाठी उद्या ठेकेदार कंपनीला वर्क ऑर्डर देण्यात येणार. त्याबाबतची सर्व कागदपत्र तयार करण्यात आली आहेत. शहर अभियंता हरजित घाटगेंची माहिती.
कोल्हापूर महानगरपालिकेकडून शहरातील 32 बांधकामांना परवानगी. नगररचना विभागामार्फत आयोजित कॅम्पमध्ये महापालिकेनं हा निर्णय घेतलाय. 14 भोगवटा प्रमाणपत्र, 4 विभाजन आणि 3 बांधकाम परवानगीला मुदतवाढ आणि 1 अनामत रक्कम दिली परत. आरटीओतील कर्मचाऱ्यांनी आज बेमुदत काम संप आंदोलन. यावेळेस विविध मागण्यांसाठी बेमुदत संप करण्याचा निर्णय. संपामुळे रुग्णांना नाहक अडचणींचा सामना करावा लागणार. संभाजीनगर शहरात महापालिकेतर्फे 5 ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलाचं बांधकाम. मात्र यासाठी लाभार्थ्यांकडून 10 ते 12 लाख रुपये घेतले जाणार. यामुळे लाभार्थ्यांकडून नाराजी व्यक्त. मनपाची घरं स्वस्त कशी असाही सवाल. उसाला मोठ्या प्रमाणात तुरे फुटल्यानं वजन आणि उतारा घटण्याचा धोका. हजारो रुपयांचा आर्थिक फटका बसणार असल्याची शेतकऱ्यांची चिंता. लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात 1100 रुपयांची घसरण. यामुळे कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक चिंतेत. केंद्रानं निर्यात बंदीचा निर्णय घेतल्यानंतर दरात घसरण. गंगापूर धरणावरील पंपिंग स्टेशनच्या दुरुस्ती कामामुळे शनिवारी वीज पुरवठा खंडित करण्यात येणार. यामुळे नाशिक शहरात शनिवारी संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा राहणार बंद. मराठवाड्यातील धरणांमध्ये 50% इतकाच पाणीसाठा शिल्लक. यामुळे आगामी काळात पाणी टंचाईची समस्या निर्माण होण्याची शक्यता. पाणी जपून वापरण्याचं आवाहन. पंचगंगा आणि भोगावती नदीतील पाण्याची पातळी खालावली. यामुळे शिंगणापूर उपसा केंद्रातील 2 पंपही पूर्ण बंद. कोल्हापूरकरांना पाणीबाणीचा सामना करावा लागतोय. दरम्यान लवकरच पाणीपुरवठा करण्यात येणार असल्याचंही पालिकेचं वक्तव्य. अवकाळी पावसामुळे लसणाची आवक घटली. लसणाचे दर गगनाला भिडले. नंदुरबार बाजार समितीत महिनाभरापूर्वी 80 ते 100 रुपये किलोने मिळणारा लसूण आता 250 ते 260 रुपये किलोने विकतोय. कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला केंद्र सरकारच्या व्यापार मंत्रालयानं दिली जीआय मानांकन. जीआय मानांकन प्राप्त गूळ उत्पादक शेतकऱ्यांची संख्या वाढणार, यासाठी बाजार समितीकडनं उपक्रमाला सुरुवात. पुण्यामध्ये 69व्या सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाला सुरुवात. तुकाराम दैठणकर यांच्या सनई वादनाने झालेली सुरेल सुरुवात. त्यानंतर दिग्गज कलाकारांच्या गायकीनं स्वरांचा साज चढवला. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी विभागातील दिव्यांग सरकारी योजनांपासून अद्याप वंचित असल्याचं समोर. दिव्यांगांसाठी असलेल्या शासकीय योजना फक्त कागदावरच आहेत का, असाही सवाल उपस्थित.
कोल्हापूरच्या कंदलगावमध्ये 18 डिसेंबर रोजी राज्यपालांच्या उपस्थितीत विकसित भारत संकल्प यात्रेचं आयोजन. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनानं संबंधित विभाग प्रमुखांची घेतली बैठक. बैठकीमध्ये कार्यक्रमाच्या नियोजनासंदर्भात चर्चा. पेण तालुक्यातील खारेपाट या भागामध्ये नागरिकांचं पाण्यासाठी आमरण उपोषण, मात्र प्रशासनानं दखल न घेतल्यानं प्रवाशांनी जलसंपदा विभाग आणि महाराष्ट्र शासनाला श्रद्धांजली वाहत व्यक्त केला निषेध. शिवाजी विद्यापीठाच्या LLM अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना 20% पेक्षा जास्त हजेरी अनिवार्य. 20% पेक्षा कमी हजेरी असणाऱ्यांना परीक्षा देता येणार नसल्याचं विद्यापीठ प्रशासनाचं स्पष्टीकरण. कोल्हापूर विद्यापीठाचा पदवीदान समारंभ 18 डिसेंबर रोजी होणार. यामुळे 18 डिसेंबर रोजीच्या सर्व परीक्षा स्थगित. या दिवशी होणाऱ्या परीक्षांचं सुधारित वेळापत्रक लवकरच होणार जाहीर. महापालिकेच्या राजारामपुरी विभागीय कार्यालयातील लिफ्ट बंद. यामुळे दिव्यांगांसह इतर नागरिकांना नाहक त्रास. तातडीनं लिफ्ट सुरू करण्याची नागरिकांची मागणी. कोल्हापूर जिल्हा परिषदेनं यावर्षी 8वी NMMS परीक्षेच्या सराव चाचणीला केली सुरुवात. 26,325 विद्यार्थ्यांपैकी 25,983 विद्यार्थ्यांची दिली चाचणी. सांगलीच्या ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर तारा भवाळकर यांच्या दिलीप व्ही चित्रे साहित्य जीवनगौरव पुरस्कार यांना जाहीर. महाराष्ट्र फाउंडेशनच्या संस्थेच्या तर्फे हा पुरस्कार जाहीर. खगोलप्रेमींना उल्का वर्षाव पाहण्याची संधी. आज रात्री सर्वात मोठा आणि नेत्रदीपक असा उल्का वर्षाव पाहता येणार. सर्वसाधारण ताशी 100 ते 150 एवढ्या उल्कांचा वर्षाव मिथुन राशीतून दिसण्याची शक्यता. कोल्हापूरच्या निजली गावात चारचाकी वाहनं मागे घेताना वाहनाच्या धडकेनं चिमुकलीला धडक. या घटनेमध्ये चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू. या घटनेनं परिसरात हळहळ. ऊस तोडणी करत असताना सर्पदंश झाल्यानं एका 23 वर्षीय मजुराचा मृत्यू. नंदुरबार जिल्ह्याच्या धडगाव तालुक्यातील ही घटना. पिंपरी चिंचवडमधील YCM रुग्णालयात धक्कादायक प्रकार उघड. रुग्णालयात कॅश काउंटरसाठी नेमलेल्या तरुणानं रुग्णांच्या बिलाच्या पावत्या एडिट करून पैशांचा केला अपहार. रुग्णालयाची तब्बल 68,260 रुपयांची केली फसवणूक. रात्रीच्या सुमारास चोरी करणाऱ्या 5 जणांच्या टोळीला चिखली पोलिसांकडून अटक. चोरट्यांकडून 24,45,000 मुद्देमाल जप्त. अल्पवयीन मुलाच्या हत्येप्रकरणी 5 जणांना अटक. पूर्व वैमनस्यातून हत्या केल्याचं उघड. भिवंडीच्या काल्हेर येथे खाडी किनारी अपहरण करून अल्पवयीन मुलाची केली हत्या. पिस्तूल बाळगणाऱ्या एका अल्पवयीन मुलाला अटक. पिंपरी चिंचवडच्या जाधववाडी चिखली येथे कारवाई. संबंधित मुलाकडून पिस्तुलासह एक काडतूसही जप्त.
वाईन शॉपमधील कामगारांचे दारूचे पैसे मागितल्याचा राग आल्यानं एका दुकान कामगाराला मारहाण. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. संसदेत घुसखोरी करणारे खासदार महुआ मोईत्रा यांच्या संपर्कातील आहेत खासदार नवनीत राणांचा आरोप. संसदेत घुसखोरी करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याचीही त्यांनी केली मागणी. मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया इथं नौदलाचं बीटिंग रिट्रीट आणि टॅटू सेरेमनी. नौदलाकडून वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्या शैलीचं केलं प्रदर्शन. अटल पेन्शन योजनेच्या नोंदणीसाठी ओलांडला 6 कोटींचा टप्पा. नोंदणीधारकांना आता छोट्या गुंतवणुकीतून दरमहा 5,000 रुपये मिळणार पेन्शन. अदानी समूह पुढील 10 वर्षात हरित ऊर्जेसाठी 100 अब्ज डॉलरची गुंतवणूक करणार. याबाबत अदानी समूहानं 6 महिन्यांचा ESG संग्रह केला जाहीर.